बोलो, ये पानी पीने लायक है? आप इधर खाना पकाने के लिए यूज करते हो ना? उस टेबल पे आपने पीने को दिया पानी. मित्रांनो, हे पाणी तुम्ही प्यायला वापरलंय का कशाला वापरलं?
प्यायला.
प्यायला वापरलं ना? या माझ्यासोबत, तुम्हाला पाणी कसलं आहे ते दाखवतो. शेवाळ्याला पाणी तुम्हाला प्यायला भेटलंय तिकडं.
नमस्कार पुणेकरांनो, breaking news, ग्राहकांच्या आरोग्याशी थट्टा. जेवायला जाताय? थांबा एक मिनिट, कारण आज आम्ही दाखवणार आहोत एक धक्कादायक सत्य. पुण्यातल्या लोणी काळभोर येथील मलाबार स्पाइसेस नावाच्या रेस्टॉरंटमध्ये ग्राहकांच्या आरोग्याशी खेळ चाललाय उघडपणे. ही बाब सर्वांच्या लक्षात आणली एका ग्राहकाने. ठिकाण लोणी काळभोर, पुणे. पिण्याचं पाणी शेवाळलेलं, दुर्गंधीयुक्त, घाणेरडं पाणी आणि हेच पाणी वापरलं जातंय अन्नपदार्थ बनवायला. होय, जिथं तुम्ही कुटुंबासोबत, आपल्या मित्रांसोबत जेवायला जाता, तिथंच तुमच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे. पहा हा ब्रेकिंग एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. लोणी काळभोर येथील मलाबार स्पाइसेस या रेस्टॉरंटमध्ये उघड झालंय एक धक्कादायक वास्तव. ग्राहकांना दिलं जातंय शेवाळलेलं, दुर्गंधीयुक्त पाणी पिण्यासाठी आणि सर्वात भयंकर म्हणजे हेच पाणी पदार्थ बनवण्यासाठीही वापरलं जातंय. होय, तुम्ही बरोबर ऐकलात. जिथे चविष्ट जेवणाची अपेक्षा असते, तिथंच ग्राहकांच्या आरोग्याशी चाललाय खेळ. या प्रकरणाचं सत्य समोर आलं जेव्हा ग्राहकांनी एका जारमध्ये शेवाळलेलं, घाणेरडं पाणी पाहिलं आणि तेच पाणी रेस्टॉरंटमध्ये वापरलं जात असल्याचं उघड झालं. व्हिडिओतील पुरावे स्पष्ट दाखवतायत की रेस्टॉरंटमधील कर्मचारी ग्राहकांच्या तक्रारींवर देतायत फक्त उडवा उडवीची उत्तरं. लोकांचा संताप उफाळून आलाय, कारण हा प्रकार कुठल्याही छोट्या चुकांचा नाही, तर आरोग्यावरचा गंभीर हल्ला आहे. अशा अस्वच्छ पाण्यामुळे होऊ शकतात पोटाचे आजार, उलट्या, जुलाब आणि संसर्गजन्य विकार. प्रशासनानं तात्काळ याची दखल घेऊन या हॉटेलवर कठोर कारवाई करावी, अशी नागरिकांची मागणी आहे. हॉटेल मालक मोहम्मद नवाब यांचं म्हणणं आहे की मागील 2 वर्षांपासून या ठिकाणी हॉटेल व्यवसाय सुरू आहे. फिल्टरचे पाणी या ठिकाणी वापरत आहे. नजर चुकीने त्या बॉटलमध्ये पाणी राहिले आहे. ते पाणी ग्राहकांना देण्यात नव्हते. अशी चूक पुन्हा होणार नाही. पण प्रश्न असा आहे की ग्राहकांच्या तब्येतीशी असा खेळ करणे क्षम्य आहे का? प्रशासन हातावर हात धरून बसणार का? आणि आता पहा ग्राहकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या हॉटेलचा प्रत्यक्ष व्हिडिओ पुरावा.
रोज का 200-300 का पानी, ये पानी पीने लायक है क्या? बोलो, ये पानी पीने लायक है? आप इधर खाना पकाने के लिए यूज करते हो ना? Isn't it drinking water? उस टेबल पे आपने पीने को दिया पानी. किधर गए भैया? उस टेबल पे ये पानी पीने को दिया. तू नहीं दिया ना पानी? इस बॉटल से निकाल के उस टेबल पे पानी पीने को दिया जार में.
हाँ.
हाँ, दिया ना?
वो हाथ धोने के लिए दिया था उसको.
हाथ धोने को दिया?
बिसलेरी वहाँ.
रुको, रुको, रुको. मित्रांनो, हे पाणी तुम्ही प्यायला वापरलंय का कशाला वापरलं?
प्यायला.
प्यायला वापरलं ना? या माझ्यासोबत, तुम्हाला पाणी कसलं आहे ते दाखवतो.
या या. या बॉटलमधलं पाणी काढून तुम्हाला प्यायला दिलं. कुठे गेला रे? हात धुवायला कोण बोलला हात धुवायला पाणी दिलं होतं? किधर गया? या या. हाथ धोने को पानी दिया था ना तूने? आ ना. बिसलरी है ये? ही बिसलरी आहे का? हा? शेवाळलेलं पाणी तुम्हाला प्यायला भेटलंय तिकडं. तिकडनं पाणी आणल्यापासूनचा व्हिडिओ आहे. गंमतच बघत होतो, त्याने पाणी कशासाठी यूज करतोय. तर हा माणूस की पाणी राईस पकवायला, भात बनवायला, बाकीचे म्हणजे फूड प्रोडक्शनला समोर ना आणलंय. बॉटल बघ तू, बॉटलचा हाल बघ.
हा आहे लोणी काळभोरमधील मलाबार स्पायसेस रेस्टॉरंटचा खरा चेहरा. पहा आणि ठरवा की अशा ठिकाणी तुम्ही पुन्हा जेवायला जाणार आहात का? जनतेचा आवाज बुलंद करा. जर तुम्हीही अशा हॉटेलमध्ये गेले असाल तर ताबडतोब प्रशासनाकडे तक्रार करा, कारण उद्या हाच घाणेरडा पाण्याचा ग्लास तुमच्या हातात येऊ शकतो. व्हॉइस ऑफ लोकसुराज्य, जनतेचा आवाज, लोकसुराज्याचा श्वास. अस्वच्छतेला नाही म्हणूया आणि आरोग्य वाचवूया.